काँग्रेसचे नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन. वयाच्या 64व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालं आहे. हैदराबादमधील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. नुकत्याच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला होता. तत्कालीन भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा त्यांनी पराभव केला. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेससाठी नांदेडमधील हा विजय महत्त्वपूर्ण होता. त्यामुळे चव्हाण यांच्या निधनाने नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालं आहे. वयाच्या 64व्या वर्षी वसंत चव्हाण यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. मोठ्या कालावधीपासून वसंत चव्हाण आजारी होते. आधी नांदेडच्या रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले, पण त्यांच्या प्रकृतीत काही सुधार होत नव्हता. त्यांची प्रकृती ढासळत असल्याने त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. हैदराबादमधील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.